सत्त्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आजपासून जळगावमधल्या अंमळनेर इथल्या साने गुरुजी साहित्य नगरीमध्ये सुरू झालं. लोकसभेच्या माजी अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं. ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर रवींद्र शोभणे हे या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी आहेत. या उद्घाटन सोहळ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि मंत्री अनिल पाटील उपस्थित होते. मराठी ही ज्ञानभाषा व्हावी अशी भावना सगळ्या मराठी जनतेची आहे. तिला ज्ञानभाषा करण्याची जबाबदारी जशी शासनाची आहे तशीच आपल्या सर्वांची आहे, असं संमेलनाध्यक्ष रवींद्र शोभणे यांनी यावेळी सांगितलं. गावखेड्यातील गरिबांच्या मुलांना आपल्या मातृभाषेतून शिक्षण मिळणं हा त्यांचा मूलभूत अधिकार असल्याचं ते म्हणाले. उत्तम साहित्यातून समाजसेवेची मूल्य प्रतिबिंबित होतात असं सुमित्रा महाजन यांनी सांगितलं. समाजाचं वर्तन कशाप्रकारे असावं याची शिकवण साहित्यातून मिळते असंही त्या म्हणाल्या. राज्याच्या विकासासाठी साहित्यिकांनी व्यक्त झालं पाहिजे, त्यांच्या सूचनांचा निश्चितच स्वीकार केला जाईल असं अजित पवार यांनी सांगितलं. आज सकाळी अंमळनेर इथं ग्रंथदिंडी काढण्यात आली आणि त्याचं उद्घाटन अखिल भारतीय मराठी महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक उषा तांबे आणि जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन यांच्या हस्ते झालं. अनेक नामवंत साहित्यिक आणि मान्यवर या ग्रंथदिंडीमध्ये सहभागी झाले. हे संमेलन रविवारपर्यंत चालणार आहे.